नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघता आपलं Agrowon. आपण सगळे मागच्या 3 महिन्यांमध्ये लोकसभा निवडणूक आणि त्यामध्ये कोण येणार, कोण पडणार, कुणाला मंत्रिपद मिळणार यामध्ये दंग होतो. आता आपण खरीपाच्या तयारीला लागलो, पण दुसरीकडं मागच्या 4 महिन्यांपासून हमीभावाच्या गॅरंटीसाठी शेतकरी आंदोलन करतायत आणि हमीभावाची गॅरंटी घेतल्याशिवाय माघार घेणार नाही असा निर्धार देखील या शेतकऱ्यांनी केला आहे. त्यामुळं तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाचे सूत्र हातात घेतल्यानंतर पहिल्यांदा PM किसानच्या फाईलवर सही करणारे आपले पंतप्रधान narendra modi आणि मध्य प्रदेशामध्ये भूमिपुत्र अशी ओळख निर्माण करणारे, तसंच पहिल्या दिवसापासून शेतकरी कल्याणाच्या कामाला लागलो असा दावा करणारे आपले केंद्रीय कृषी मंत्री shivraj singh chouhan हे दोघं शेतकऱ्यांना हमीभावाची गॅरंटी देणार का पुन्हा जुमलेबाजी करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आणि त्यामागं अशी महत्त्वाची 2 कारणं आहेत. पहिलं कारण असं आहे की जरी सत्ताधाऱ्यांनी मागच्या 4 महिन्यांपासून शेतकऱ्यांच्या या मागणीकडे दुर्लक्ष केलं असलं तरीही विरोधकांनी मात्र ऐन लोकसभेमध्ये हा मुद्दा उचलून धरला होता. पुढच्या काळामध्ये संसदेमध्ये विरोधक सत्ताधाऱ्यांना याच मुद्द्यावरून घेरतील अशी चिन्ह दिसत आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं कारण आहे की जसं आपल्याकडं कांदा, कापूस आणि सोयाबीनच्या प्रश्नावरून सरकारला जोरदार फटका बसला, असाच फटका पंजाब आणि हरियाणामध्ये हमीभावाच्या गॅरंटीवरून भाजपला बसलेला दिसून येतोय. या 2 कारणांमुळं पंतप्रधान narendra modi आणि कृषी मंत्री shivraj singh chouhan हमीभावाच्या गॅरंटीवर नेमका काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. जसं सुरुवातीला सांगितलं की शेतकरी गेल्या 4 महिन्यांपासून आंदोलन करतायत. शेतकऱ्यांच्या प्रामुख्याने मागण्या काय आहेत, त्यातली महत्त्वाची मागणी आहे की शेतकऱ्यांना हमीभावाची गॅरंटी द्यावी, म्हणजेच आमचा सगळा शेतीमाल हमीभावानं खरेदी होईल याची शाश्वती द्यावी. दुसरं असं आहे की शेतकरी आणि शेतमजुरांना पेन्शन द्यावं, त्यासोबतच स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू कराव्यात, यासह अनेक मागण्या या आंदोलक शेतकऱ्यांच्या आहेत. आता पंजाब आणि हरियाणाच्या सीमांवर संयुक्त किसान मोर्चा अराजकीय आणि इतर शेतकरी संघटनांच्या झेंड्याखाली शेतकरी एकवटले आहेत. गेल्या 120 दिवसांपासून म्हणजेच तब्बल 4 महिन्यांपासून शेतकरी आपल्या मागण्यांसाठी आंदोलन करतायत आणि शेतकऱ्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष करणं भाजपला पंजाब आणि हरियाणामध्ये चांगलंच भोवल्याचं सांगितलं जात आहे, कारण या दोन्ही राज्यांमध्ये भाजपला फटका बसला असं दिसून येत आहे. पण जरीही सत्ताधारी भाजप आणि इतर पक्षांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं असलं तरी विरोधी पक्षांनी मात्र हा मुद्दा चांगलाच उचलून धरलेला होता. आता एकूणच जर आपण लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर शेतकरी विरोधी धोरणांचा भाजपला चांगलाच फटका बसल्याचं दिसून येत आहे. हे लक्षात आल्यानंतर पंतप्रधान narendra modi यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर शेती क्षेत्रामध्ये काहीतरी बदल करायचा असं ठरवून काही निर्णय घेतल्याचं भासवलं जातं किंवा दिसून येत आहे. त्यामध्ये आपल्याला माहिती आहे की मागच्या 2 टर्ममध्ये म्हणजे 2014 ते 19 आणि 2019 ते 24 या काळामध्ये कृषी मंत्री फक्त नावापुरते दिसून यायचे, म्हणजे ना त्यांच्या कामामधून काही दिसून यायचं किंवा असे मोठे निर्णय त्यांच्याकडून जाहीर व्हायचे.
आता ही प्रतिमा बदलण्यासाठी पंतप्रधान narendra modi यांनी मध्य प्रदेशामध्ये भूमिपुत्र अशी ओळख निर्माण केलेले shivraj singh chouhan, तसंच shivraj singh chouhan यांनी मध्य प्रदेशामध्ये शेती आणि शेतकरी कल्याणासाठी काही योजना आखल्याचं सांगितलं जातं असा दावा केला जातोय. या shivraj singh chouhan यांच्यावर पंतप्रधान narendra modi यांनी आता केंद्रीय कृषी मंत्री पदाची जबाबदारी दिली आहे. तसंच shivraj singh chouhan यांनी कृषीसाठी 100 दिवसांचा कार्यक्रम आखल्याचं देखील सांगितलं जात आहे. आता आपण जर शेती क्षेत्राचा विचार केला किंवा शेतकऱ्यांच्या अर्थकारणाचा विचार केला तर शेतकऱ्यांपुढची सगळ्यात मोठी समस्या आहे ती भावाची. आता आपल्याला माहिती आहे की हमीभावातून काही भागत नाही, म्हणजे एकतर हमीभाव आधीच कमी प्रमाणात जाहीर केले जातात, म्हणजे जे हमीभाव जाहीर होतात त्यानुसार शेतकरी समाधानी नसतात, परंतु कमी हमीभाव जाहीर करून देखील शेतकऱ्यांना तो मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची पहिली आणि महत्त्वाची मागणी आहे की आम्हाला शेतीमालाच्या हमीभावाची गॅरंटी द्या, म्हणजेच आमचा सगळा शेतीमाल तुम्ही खरेदी कराल आणि तोही हमीभावानं अशी शाश्वती द्या. त्यासोबतच शेतकऱ्यांनी असं सांगितलं की स्वामीनाथन आयोगाच्या ज्या शिफारसी आहेत त्या लागू करा, तसंच शेतकरी आणि शेतमजुरांना पेन्शन द्या, अशा अनेक 10 ते 12 मागण्या या आंदोलक शेतकऱ्यांच्या आहेत. आता जेव्हा हे शेतकरी आंदोलनाला बसले होते म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये, त्यानंतर केंद्र सरकारनं या आंदोलक शेतकऱ्यांसोबत त्यांच्या मागणीविषयी तब्बल 4 वेळा चर्चा केली, पण यातून कोणताही तोडगा निघाला नव्हता. आणि जेव्हा लोकसभेच्या निवडणुका लागल्या तेव्हा भाजपनं याकडे दुर्लक्ष केलं, पण विरोधी पक्षांनी या मागणीला पाठिंबा दिला होता. काँग्रेसने तर आपल्या जाहीरनाम्यामध्ये हमीभावाची गॅरंटी हा एक मुद्दा समाविष्ट केला होता, म्हणजे शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की जर आम्ही सत्तेत आलो तर आम्ही हमीभावाची गॅरंटी देऊ. आता काँग्रेस तर सत्तेमध्ये आलं नाही, पण झालं असं की भाजपसुद्धा स्वबळावर सत्तेत येऊ शकलं नाही, म्हणजेच भाजपला जो काही स्वबळावरती सत्ता स्थापनेसाठी जो आकडा पाहिजे होता तो गाठता आला नाही. त्यामुळं भाजपला सहकारी पक्षांसोबत सत्ता स्थापन करावी लागली, पण दुसरीकडं विरोधी पक्षांचा आकडा देखील 250च्या आसपास पोहोचला. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये मोदी सरकारची लढाई ही संसदेमध्ये सोपी नसणार आहे, कारण विरोधकांचं संख्याबळ वाढलं, त्यामुळं हमीभाव आणि हमीभावाची गॅरंटी यावरून विरोधक सत्ताधाऱ्यांना संसदेमध्ये घेरणार हे मात्र निश्चित दिसतंय. आणि याची जाणीव आपल्याला पंतप्रधान narendra modi यांनी जेव्हा तिसऱ्यांदा शपथविधी घेतला त्याच्या दुसऱ्या दिवशी आली. 10 जून रोजी तृणमूल काँग्रेसचे काही खासदार या आंदोलक शेतकऱ्यांना जाऊन भेटले आणि या शेतकऱ्यांच्या नेमक्या समस्या काय आहेत, हमीभाव गॅरंटीचा हा मुद्दा नेमका काय आहे या खासदारांनी समजून घेतला. त्यामुळं पुढच्या काळामध्ये संसदेमध्ये हा मुद्दा गाजणार हे दिसून येतं असं अनेकांचं म्हणणं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की ज्या भाजपला लोकसभेमध्ये शेती प्रश्नांच्या वरून फटका बसला त्यामध्ये प्रामुख्यानं 2 राज्य होती, एक तर महाराष्ट्र आणि हरियाणा. त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये कांदा, कापूस आणि सोयाबीन हे प्रश्न प्रामुख्यानं जाणवले आणि पंजाब आणि हरियाणामध्ये हमीभावाची गॅरंटी आणि शेतीमालाची खरेदी हे प्रामुख्यानं 2 मुद्दे होते. ज्या या 2 राज्यांमध्ये भाजपला लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक फटका बसला, याच 2 राज्यांमध्ये पुढच्या 4 महिन्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. आता आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये भाजपचे 23 खासदार होते, ते यावेळी 9 वर आले.
आणि हरियाणामध्ये 10 पैकी 10 खासदार हे भाजपचे होते, ते आता 5वर आले, म्हणजे तिथं निम्म्यानं संख्या कमी झाली आहे. आता लोकसभा निवडणुकीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात या धोरणांचा फटका बसल्यानंतर भाजप विधानसभेमध्ये हे रिस्क घेणार का, हे देखील चर्चेचा मुद्दा आहे. त्यामुळंच नेमकं आपले केंद्रीय कृषी मंत्री shivraj singh chouhan आणि पंतप्रधान narendra modi शेतकऱ्यांच्या या मागणीवर काय तोडगा काढतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. हा मुद्दा इथं संपत नाही. महाराष्ट्र आणि हरियाणातल्या निवडणुका संपल्यानंतर छत्तीसगड, दिल्ली आणि बिहार या विधानसभेच्या निवडणुका देखील होणार आहेत. त्यामुळं आपले पंतप्रधान narendra modi आणि shivraj singh chouhan हे आंदोलक शेतकऱ्यांच्या मागण्या, शेतकरी आंदोलन तसंच शेतकरी धोरणांविरोधात शेतकऱ्यांचा वाढलेला रोष कसा कमी करतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तसंच काही खलबतं देखील केली जात आहेत. आता नेमकं पंतप्रधान आणि कृषी मंत्र्यांनी काय करणं अपेक्षित आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.